Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
विजयदुर्ग पडेल वाघोटन तरला रस्ता, ज्या रस्त्यामुळे आपल्याला पर्यटनाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटू शकते, जो वर्षानुवर्ष त्या संबंधित असलेल्या सगळ्याच गावांचा ती अडचण होती, प्रश्न होते की हा रस्ता नेमकं कधी होणार. या प्रश्नासाठी मी सन्माननीय आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांशी सातत्याने त्यांच्या संपर्कात होतो आणि आज मी आपल्याला अभिमानाने सांगू शकतो की माझ्या हातात त्याचा एल ओ I आहे आणि एल ओ I हातात असल्यामुळे लवकरच आता ह्या कामाला गती भेटेल. कामाचं भूमिपूजन आम्ही करू आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये आपल्याला एक दर्जेदार रस्ता आपल्याला तिथे मिळेल आणि त्यामुळे येण्या जाण्याचा तर रस्ता सुकर होईल, पण त्याचबरोबर पर्यटनाला पण फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल, कारण का तिथे विजयदुर्गच्या दिशेने जाणारे बहुतेक लोक तिथे असतात आणि म्हणून दर्जेदार रस्ता तिथे आपल्याला लवकरच आपल्याला अनुभवायला भेटेल. ते आपला देवगड निपाणी रस्ता, ज्याची मागणी वर्षानुवर्ष आपण सगळेजणच करत होतो की ह्या रस्त्याचा दर्जा सुधारावा. तिथूनच आपण देवगड तालुक्यामध्ये आपण प्रवेश करतो आणि पुढपर्यंत आपला एकंदरीत सगळ्या गावातून आपला प्रवेश जातो. त्याही रस्त्याचं आपल्याला एल ओ I भेटलेला आहे. जवळपास तीनशे एकतीस कोटीचा एल ओ I आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि तोही रस्ता रस्त्याचं काम बनायला सुरुवात होईल. विजयदुर्ग तळाला रस्त्यासाठी आपल्याला दोनशे ब्याऐंशी कोटी मिळालेले आहेत. म्हणजे एकंदरीत या तिन्ही प्रश्नांमुळे, या तिन्ही मुद्द्यांमुळे आपल्याला देवगडला विकासाच्या दृष्टिकोनातून हे तिन्ही प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. आपण पर्यटन तालुका पर्यटन तालुका म्हणून ज्या देवगडला आपण नेहमी चालना देण्याचा प्रयत्न करतो, मला विश्वास आहे की ह्या तिन्ही कामामुळे आपल्या देवगडच्या तालुक्याच्या पर्यटनाला चालना भेटेल, रोजगार निर्मिती होईल. आंबा आणि अन्य वाहतूक करणाऱ्या ज्या आपल्या गाड्या इथून येत जात करतात त्यांना एकंदरीत सोपं होईल. म्हणून एकंदरीत आमच्या महायुती सरकारचं भारतीय जनता पक्ष देवगड आणि लोकप्रतिनिधी आमदार म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि खास करून अभिनंदन आमचे धन्यवाद आमचे पालकमंत्री सन्माननीय रवी चव्हाण साहेब, ज्यांनी आमच्या ह्या तिन्ही प्रश्नाला प्राधान्य देऊन आमचे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. आणि मला विश्वास आहे की हे सगळी कामं झाल्यानंतर देवगडच्या एकंदरीत चेहरा मोहरा बदलेल आणि विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटेल. धन्यवाद.